महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रडायचं नाही, आता लढायचं असे संबोधत माता भगिनींना प्रेरित केले. कोलकाता आणि बदलापूर येथील घटनांचा तीव्र निषेध व्यक्त करत अशा दुर्दैवी घटनांवर राजकारण करणे संवेदनहीन असल्याच्याही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या आहे. याबरोबरच या क्रूर घटनेतील आरोपींना कठोरातील कठोर फाशीची शिक्षा होईपर्यंत शांत बसणार नाही. या नराधमांना समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात रडायचं नाही तर लढायचं असे म्हणत माता भगिनींना त्यांनी संबोधित केले.
बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, या घटनांमधले जे आरोपी आहेत, आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही, असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही.